मंगळवेढा नगरीची नगरपालिकेची पंचवार्षिक निवडणूक आणि या निवडणुकीच्या अनुषंगानं आज निवडणुकीचा प्रचाराचा शुभारंभ आपल्या सगळ्यांचं आराध्य दैवत राजा शिवछत्रपतींच्या
ह्यांच्याकडे ती चायनीज मोबाईल आहे त्याच्यावर काय होतंय, पोर्ट्रेट मोड लय भारी निघते फोटो.
साक्षीनं नारळ वाढवून आज प्रचाराचा शुभारंभ आपल्या सगळ्यांनी आपण सगळ्यांनी या ठिकाणी केलेला आहे. आणि अशा पवित्र नगरीची निवडणूक या ठिकाणी होत असताना आपल्या सगळ्यांच्या समोर या विभागाचे आमदार सन्माननीय समानंद समाधान दादा यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा गट, पण आज या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि सहकाऱ्यांच्या सहकाऱ्यांना सोबत घेऊन ही निवडणूक लढवण्याचा निर्णय समाधान दादांनी घेतला, त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांनी घेतला. आणि अशा या निवडणुकीच्या प्रचाराचा शुभारंभ होत असताना आपल्या आपल्या सगळ्यांसोबत उपस्थित असलेले आणि ज्यांनी आत्ताच आपल्या मंगळवेढा मतदारसंघाच्या विकास कामाच्या बाबतीतली आपली भूमिका मांडली आणि जो माणूस सातत्यानं आपल्या मतदारसंघाच्या विकासाचा संकल्प घेऊन आपल्या मतदारसंघाच्या विकासाची भूमिका घेऊन सगळ्या समाज बांधवांना सोबत घेऊन या संतभूमीचा विकास झाला पाहिजे ही भूमिका घेऊन आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्याकडं सरकारच्या सगळ्या मंत्र्यांच्याकडे सातत्यानं भूमिका मांडणारा माझा एक सहकारी म्हणून समाधान दादाकडे आपण मी सातत्यानं बघतो. एकदा जोरदार टाळ्या आपण समाधान दादासाठी वाजवल्या पाहिजेत.
आज त्या निवडणुकीच्या प्रचाराचा शुभारंभ या जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष पालकमंत्री ज्यांचं नाव मंत्रिपदामध्ये सगळ्यात अग्रेसिव्ह आणि ॲक्टिव्ह असे जर मंत्री कोण असतील तर ते म्हणजे आमचे सहकारी नेते सर्व आमचे जयाभाऊजी गोरेसाहेब. हे सरकार शेतकऱ्याच्या भक्कमपणाने या ठिकाणी पाठीमाग आहे. आजपर्यंत अतिवृष्टी हो किंवा कुठलाही त्या ठिकाणी संकट, आसमानी संकट येऊ, शेतकऱ्यावरती जरी आलं तर त्या ठिकाणी तुटपुंजी मदत केली जायची. परंतु आज माझ्या मतदारसंघामध्ये पंढरपूर असेल, मंगळवेढा मतदारसंघामध्ये आज अतिवृष्टीसाठी जवळजवळ चौऱ्याऐंशी कोटी रुपये या ठिकाणी आपल्या या माझ्या मतदारसंघाला आलेले आहेत भाऊ. आज.
आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री गोरे साहेब आणि आमच्या तालुक्याचे दमदार नेतृत्व समाधानदादा अवताडे आणि अजित आप्पाने जेवढी नावं घेतली ती सर्व मित्र हो. आपण बरंच बोलायचं बोलायचं बोलत आप्पाला म्हणायचं आहे, ये दुनिया है सब जानते है. तुम्ही न बोलता सगळ्यांना कळतंय. तुम्ही गपचीप चाललेल्या चर्चा पुढे आणताय. पण मित्रांनो, ही निवडणूक वेगळ्या टप्प्यावरची आहे. आपली कुणाची स्पर्धा नाही, कुणाची ईर्ष्या नाही, पण येत्या पाच वर्षात विकासाची जबाबदारी घेऊन जो पॅनेल आपल्या समोर येतो त्याचा तुम्हाला विचार करावा लागेल. आज मला वाटतं छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा या ठिकाणी आपण या उभा केला. लोकवर्गणीतून उभा केलेला हा महाराष्ट्रातला सर्वात उंच पुतळा आहे.